नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे परत एकदा Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता नीटचा री रिवाईज निकाल लागलेला आहे आणि यानंतर लवकरच आता मेडिकलची ऍडमिशन प्रोसेस चालू होणार आहे. तर ही ऍडमिशन प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, मागच्या वर्षी ती कशी होती ते आपण इथे बघूयात. यामध्ये काही यावर्षी काही नवीन चेंजेस झाले तर ते आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेट करत जाऊ. पण दरवर्षी प्रोसेस कशी असते, त्यामध्ये कशाने सुरुवात होते, काय महत्वाचं आहे, काय मिस्टेक्स आपल्याला अवॉइड करायच्यात, महाराष्ट्राची प्रोसेस कशी असते, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्व इंजि मेडिकल ऍडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थी पालकांनी हा व्हिडिओ पाहाय शेवटपर्यंत पाहायचा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि जर आपण पहिल्यांदा या चॅनलवरती असाल तर या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडनं मिस होणार नाहीये. तर चला आपण पाहूया सगळ्यात पहिल्यांदा या वर्षीची प्रोसेस नेमकी कशी असणार आहे. ओके ओके तर इथे एक प्रेझेंटेशन आपण चालू करतोय, मेडिकल प्रोसेस ऍडमिशन प्रोसेस दोन हजार चोवीस. तर बघा यामध्ये आपण काय बघणार आहे की आता नेमक्या काय अनाउन्समेंट होणार आहेत, कुठल्या कुठल्या टाईपच्या काउन्सिलिंग यावर्षी असतात किंवा दरवर्षी असतात, काउन्सिलिंग बद्दलची जनरल माहिती आणि काय डॉक्युमेंट्स लागतात, महाराष्ट्राची ऍडमिशन प्रोसेस कशी असते आणि या काउन्सिलिंगमध्ये कुठल्या मिस्टेक्स आपल्याला अवॉइड करायच्या आहेत, म्हणजे काउन्सिलिंग करताना फॉर्म भरताना काय चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आता रिवाइज निकाल लागलेला आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे काही अनाऊन्स होतं ते म्हणजे पीडब्ल्यू डी व्हेरिफिकेशन शेड्यूल. सगळ्यात पहिली अनाउन्समेंट होते ती म्हणजे की आता जे विद्यार्थी पीडब्ल्यू डी पर्सन विथ डिसेबिलिटीमध्ये येतात, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी भारतातनं काही सेंटरची अनाउन्समेंट करण्यात, काही सेंटरची अलॉटमेंट करण्यात येते. त्या ठिकाणी जाऊन ते आपल्या पीडब्ल्यूडीचं व्हेरिफिकेशन करून घेऊ शकतात. एक दहा ते पंधरा दिवसाचा किंवा एका महिन्याचा वेळ देण्यात येतो, पण ती सुरुवात झालेली असते. आपलं ऍडमिशन होण्याच्या आधी आपण पीडब्ल्यूडी व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. जे जे विद्यार्थी डिसेबिलिटीमध्ये आहेत त्या सर्वांनी याची काळजी घ्यायची आहे की तुमचं शेड्यूल जसं डिक्लेअर होईल, ते अजून झालेलं नाहीये, पण जसं डिक्लेअर होईल तसं आम्ही तुम्हाला आमच्या ग्रुपवरती चॅनलवरती टाकू, तसं तुम्ही ते व्हेरिफिकेशनला जायचे. मोस्टली महाराष्ट्रामध्ये जे जे, मुंबईला जे जे, अली यावर जंग आणि आजूबाजूला म्हटलं तर एम्स नागपूर आणि गोवा या आसपास महाराष्ट्राच्या जवळचे चार सेंटर आपल्याकडे व्हेरिफिकेशनसाठी आहेत. त्यानंतर काय होतं, ऑल इंडिया काउन्सिलिंगचा शेड्यूल येतो आणि सोबतच पॅरलली स्टेट काउन्सिलिंगचा शेड्यूल येतो. ऑल इंडिया आणि स्टेट कसं कंडक्ट करायचा याचा देखील एक शेड्यूल आपलं जे डीजीएचएस आहे ते रिलीज करतं की कुठल्या तारखेपर्यंत ऑल इंडिया राऊंड घ्यायचं आणि कुठल्या तारखेपर्यंत स्टेट स्टेटचे राऊंड घ्यायचे. यामध्ये आधी ऑल इंडियाचा पहिला राऊंड होतो, मग स्टेटचा पहिला, मग ऑल इंडियाचा दुसरा, मग स्टेटचा दुसरा. या प्रकारच्या अनाउन्समेंट आता फक्त होणार आहेत, यांच्या तारखा आपल्याला कळतील.
तारखा आल्यानंतर नेमके आता बघा काउन्सिलिंग कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा इथे आपण एक पूर्ण छान प्रोसेस डिझाईन करून दिलेली आहे. सर्वांनी ही प्रोसेस काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकून घ्यायची आणि समजून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही या पेजचा स्क्रीनशॉट देखील काढू शकता. ओके, यामध्ये काय बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की एमबीबीएस बीडीएस ज्यांना करायचं आहे त्यांना कुठल्या कुठल्या प्रोसेस आहेत. ज्यांना आयुष कोर्सेसमध्ये जायचे आहे, आयुष म्हणजे B M S, B H M S, B M S, B M S आणि सिद्ध. तर सिद्ध मेडिसिन महाराष्ट्रामध्ये नाहीये, पण जर तुम्हाला आयुष प्रोसेसमध्ये जर जायचं असेल तर त्यांना काय कुठे कुठे अप्लाय करायचं, ज्यांना बी व्ही एस सी वेटरनरीमध्ये जायचं असेल त्यांना कुठे कुठे अप्लाय करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या सगळ्या प्रोसेस नीट बेस्ड आहेत. ह्या सगळ्या प्रोसेसला जाण्यासाठी नीट देणं गरजेचं आहे, ना की सीईटी, ना की जेई, फक्त ना की बायो सीईटी. फक्त नीट जर तुम्ही दिले असेल तर तुम्ही या प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. आता ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस बीडीएस मध्ये भाग घ्यायचा, म्हणजे ज्यांना एमबीबीएस किंवा बीडीएस करायचंय त्यांच्यासाठी दोन पोर्टल आपल्याकडे आहेत. एक आहे M C C medical counselling committee, म्हणजे हे सेंट्रल आपल्या गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे जिथं ज्याच्यामध्ये शंभर टक्के डीम्ड कॉलेजच्या सीट्स वाटप केले जातात. शंभर टक्के सेंट्रल युनिव्हर्सिटी, सेंट्रल युनिव्हर्सिटी म्हणजे आपण म्हणू शकतो की A M U, B H U किंवा अजून काही कॉलेजेस आहेत सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये, त्या कॉलेजेसचं वाटप केलं जातं. भारतातल्या सगळ्या कॉलेजेसच्या पंधरा टक्के गव्हर्नमेंटचा जो ऑल इंडिया कोटा असतो त्याचं वाटप इथे एमसीसीच्या वेबसाईटवरनं केलं जातं. म्हणजे जर तुम्हाला डीममध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला एमसीसी पोर्टल रजिस्टर करणं गरजेचं आहे. तुम्हाला एम्स जिपमर किंवा एम्स जिपमर किंवा अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी अशा ठिकाणी घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे एमसीसी अप्लाय करायचं असेल. तुम्हाला कुठल्याही राज्यातल्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल पंधरा टक्के कोट्यामध्ये, ऑल इंडिया कोटामध्ये, ज्याचा कट ऑफ भरपूर हाय असतो, तर तुम्हाला एमसीसीच्या पोर्टलवर जायचंय. तुम्हाला जर एएफएमसी मला अप्लाय करायचं आहे, ए एएफएमसी, तर तुम्हाला एमसीसीच्या पोर्टलवर जायचं आहे. बेसिकली या एमबीबीएस बीडीएस ऍडमिशनसाठी तुम्हाला एमसीसीच्या पोर्टलवर जायचं असतं. त्यानंतर महत्वाचं पोर्टल जिथे मेजॉरिटी मुलं महाराष्ट्रामध्ये नोंदणी करतात ते आहे म्हणजे महासीईटीचं पोर्टल. महासीईटीचं पोर्टल म्हणजे जिथं पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट आणि private M B B S B D S कॉलेजचं वाटप केलं जातं. ओके, पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट प्रायव्हेट. त्यानंतर इथेच याच फॉर्ममध्ये पंधरा टक्के प्रायव्हेट कोटा, ज्याच्यामध्ये याला आपण इन्स्टिट्यूशन कोटा किंवा ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा किंवा ज्याला आपण एन आर I Kota म्हणतो, याचं देखील वाटप याच प्रोसेसमधनं केलं जातं. मॅनेजमेंट कोटासाठी नोंदणी करणे गरजेचे असते. जर तुम्हाला मॅनेजमेंट कोटातनं प्रायव्हेट कॉलेजमध्ये महाराष्ट्रातल्या ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला महासीईटीवर नोंदणी करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये घ्यायचं आहे पंचेचाळीस टक्के सीटसाठी किंवा प्रायव्हेटमध्ये पंचेचाळीस टक्के सीटसाठी एमबीबीएस बीडीएससाठी, तर तुम्हाला महासीईटीच्या पोर्टलवरती नोंदणी नोंदणी करणं गरजेचं आहे. हे पोर्टल सगळ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे. मेजॉरिटी ऑफ the registration दरवर्षीचे आपले या पोर्टलवर होतात, दोन नंबरच्या महासीईटीवर होतात. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जर एम बी बी एस करायचं आहे तर तुम्हाला अदर स्टेटमध्ये जावं लागेल. अदर स्टेटमध्ये काही स्टेट्स क्लोज आहेत, काही स्टेट ओपन आहेत. तर बाकी गव्हर्नमेंटसाठी सगळे स्टेट ओपन आहेत. तुम्ही पंधरा टक्के गव्हर्नमेंट कोट्यामध्ये कुठल्याही स्टेटमध्ये जाऊ शकतात, पण कट ऑफ खूप जास्त हाय असतो. बाकी तुम्हाला जर कमी मार्क्स पडले असेल तर तुम्ही अदर स्टेटमध्ये आपल्या आजूबाजूच्या राज्यांमध्ये त्या त्या राज्याच्या वेबसाईटवरनं अर्ज करून जाऊ शकतात. तिथे ना इथे जायची गरज आहे ना इथे जायची गरज आहे, फक्त तिथे जाण्यासाठी काही वेगळे कागदपत्र आपल्याला लागतात, ते आपण पुढे बघूयात. ओके, हे झालं जर एमबीबीएस बीडीएस करायचं असेल तर त्यासाठीच्या प्रोसेसेस. यामध्ये प्रत्येक प्रोसेसची फीस वेगळी असते, म्हणजे फीस म्हणजे शासनाची जी फीस आहे ह्या प्रोसेसमध्ये आपण भाग घ्यायची ती वेगळी असते. ओके, पुढे बघूयात आपण आयुष कोर्सेस. आता जर आपल्याला B M S, B H M S किंवा बी यू एम एस या कोर्सेस महाराष्ट्रामध्ये हेच कोर्सेस आयुषमध्ये आहेत जर करायचे असतील तर डबल ए ट्रिपल सी, तर याच्यामध्ये काय आहे, डबल ए ट्रिपल सी म्हणजे काय, Ayush admission central counselling committee. याच्यामध्ये शंभर टक्के डीम कॉलेजेस, आयुषचे काही डीम कॉलेजेस भारतामध्ये आहेत, काही सेंट्रल युनिव्हर्सिटी देखील बी एम एसच्या आहेत किंवा बी एच एम एसच्या पण आहेत, आणि पंधरा टक्के गव्हर्नमेंटचा कोटा. ह्यांचं जर वाटप असेल तर हे वाटप डबल ए ट्रिपल सीच्या वेबसाईटवरून होतं. ह्यांचे गव्हर्नमेंटचे आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीचे कट ऑफ हाय असतात, डीमचे कट ऑफ कमी असतात. इथे देखील सेंट्रल युनिव्हर्सिटी, गव्हर्नमेंट आणि एफ एमचे कट ऑफ खूप हाय असतात, पण डीमचे कट ऑफ फक्त कमी असतात. तर डीममध्ये जर तुम्हाला बी एम एस करायचं असेल, ज्याची फीस अगदी साडेचार लाखापासून साडेआठ लाखापर्यंत पर इयर आहे, तर तुम्ही डबल ए ट्रिपल सी वेबसाईटवर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. हे झालं जर डीममध्ये जायचं असेल तर. महाराष्ट्रामध्ये मेजॉरिटी मुलांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं पोर्टल आहे महासीईटीचं पोर्टल, ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंटच्या जागा इथे वाटप केल्या जातात. प्रायव्हेटमध्ये सत्तर टक्के प्रायव्हेट कॉलेजच्या जागा वाटप केल्या जातात आणि पंधरा टक्के एन आर आय कोटा, जेव्हा I Q quota, institution quota, ज्याची फीस तीन ते पाच पट असते. इथे देखील फीस तीन ते पाच पट असते एम बी बी एस मध्ये, बी डी एस मध्ये. तर त्या कोटाचं वाटप देखील महासीईटीवर केलं जातं. इथे तुम्हाला या प्रकारचे फॉर्म, म्हणजे महासीईटीवर तुम्हाला इथे जी नोंदणी करतो आपण महासीईटीवर, त्याच नोंदणीमध्ये तुम्हाला M B B S, B D S आणि बी एम एस मध्ये पंच्याऐंशी टक्के कोटा तुम्हाला मिळतो आणि प्रायव्हेटमध्ये सत्तर टक्के कोटा मिळतो आणि पंधरा टक्के कोटा I Q म्हणजे इन्स्टिट्यूशन कोटा, जिथे फीस जास्त असते किंवा मॅनेजमेंटचे सीट्स वाटप केले जातात, पण ते मेरिटनीच वाटप केले जातात. तर बी एम एस जर करायचं असेल तर पहिलं आहे डबल ए ट्रिपल सी वर तुम्हाला नोंदणी करायची जर डीम मध्ये जायचं असेल तर, कारण सेंट्रलचे कट ऑफ हाय असतात. मोस्ट ऑफ the मुलं महासीईटीवर नोंदणी करणार आहेत, जिथे मेजॉरिटी सीटचं वाटप केलं जातं, पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट, सत्तर टक्के प्रायव्हेट आणि पंधरा टक्के I Q. तर अजून एक महत्त्वाचं पोर्टल असतं जे म्हणजे आपल्याकडेच प्रायव्हेटच्या पंधरा टक्केचा ऑल इंडिया कोटाचं वाटप महासीईटीवरनच केलं जातं. महासीईटीवर फक्त एक वेगळी लिंक दिलेली असते, पंधरा टक्के आयुष कोर्सेससाठीचं हे पोर्टल असतं. तर तिथे पंधरा टक्के प्रायव्हेट ऑल इंडिया कोटा, या कोटामध्ये भारतातले सगळे विद्यार्थी अप्लाय करू शकतात, म्हणजे महाराष्ट्रातले पण करू शकतात आणि भारतातले पण करू शकतात. तर हा कोटा देखील आपण अप्लाय करू शकतो. तर ज्यांना बी एम एस करायचं आहे त्यांनी लक्षात घ्या, मेजरली त्यांच्याकडे तीन पर्याय उपलब्ध आहेत. ज्यांना एम बी बी एस करायचे त्यांच्याकडे दोनच पर्याय बेसिकली उपलब्ध आहेत. त्यानंतर जर तुम्हाला इथे देखील बी एम एस मिळत नाहीये किंवा तुम्हाला घ्यायचं नाही किंवा बजेट थोडं जास्त जाते, तर तुम्ही अदर स्टेटमध्ये बी एम एस करायला जाऊ शकतात, बी एच एम एस करायला जाऊ शकतात. तर आतापर्यंत आम्ही असं बघितलं नाही की बी एच एम एस करायला कोणी बाहेर जाते, पण बी एम एस तुम्हाला बाहेरच्या राज्यात करता येतं. त्यासाठी त्या त्या राज्याच्या पोर्टलवर आपल्याला वेगळा फॉर्म भरावा लागतो. कॉमन काउन्सिलिंग ज्या मेनली आहेत त्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी आणि केंद्र शासनाच्या या प्रकारे होतात. एम बी बी एसच्या दोन, बी एम एसच्या तीन, तिन्हीमध्ये ह्या दोन प्रोसेस महासीईटीच्या पोर्टलवरच आहेत. ओके, आता पुढचं म्हणजे व्हेटरनरी. तर ज्या विद्यार्थ्यांना व्हेटरनरी करायचं आहे त्यांच्यासाठी दोन पोर्टल आहेत, पंधरा टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस नाही आहेत व्हेटरनरीची, तरी देखील बाहेरच्या राज्यामध्ये काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत तिथल्या पंधरा टक्के प्रायव्हेट कोटासाठी तुम्ही व्ही सी I counselling मार्फत जाऊ शकतात आणि महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंटच्या जागांसाठी तुम्ही माफसूमध्ये जाऊ शकता. तर ऑलमोस्ट माफसूची नोंदणी वगैरे झालेली आहे आणि त्यांच्या मेरिट लिस्ट देखील लागलेल्या आहेत सध्या. तर यामध्ये काही वेगळा बदल आपल्याला करता येणार नाहीये, पण व्ही सी आयचं अजून माहिती यायची आहे. ज्यांना वेटरनरी करायचं आहे त्यांच्यासाठी एक चान्स आहे की पंधरा टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये ते अप्लाय करू शकतात. फीस थोडी जास्त असते प्रायव्हेटची, पण आपण प्रयत्न करू शकतो. ओके, ह्या झाल्या वेगवेगळ्या टाईपच्या काउन्सिलिंग. तर आपल्याला लक्षात घ्यायचं की जर आपल्याला काउन्सिलिंग करायची असेल, समजा आपल्याला बी एम एस घ्यायचंय, तर आपल्याला कुठे कुठे घ्यायचंय? आपण महाराष्ट्रामध्ये घेणार आहेत, पंधरा टक्के प्रायव्हेटमध्ये घेणार आहेत, सेंट्रलमध्ये बघायचे का डीममध्ये बघायचे, ह्या आपण डिसाईड करून ठेवायचं, जेणेकरून त्या त्या काउन्सिलिंगला आपल्याला वेळोवेळी व्यवस्थित अप्लाय करता येईल, त्याची फीस भरून त्याचे ऑप्शन्स आपल्याला भरता येतील. ह्या सगळ्या प्रोसेसेस तुम्ही लक्षात घ्यायच्यात की वेगवेगळ्या प्रोसेस आहेत, त्यामध्ये वेगवेगळी नोंदणी, वेगवेगळी रजिस्ट्रेशन फीस आहे. ठीक आहे, ह्या झाल्या टाइप्स ऑफ काउन्सिलिंग. आता बेसिक काउन्सिलिंग कशी असते तर बघा, ह्या सगळ्या प्रोसेस ज्या मी तुम्हाला इथे दाखवल्या ह्या सगळ्या प्रोसेस पूर्णपणे ऑनलाईन आहेत. कुठेच तुम्हाला ऑफलाईन प्रत्यक्ष जाऊन नोंदणी वगैरे करायची नाहीये. ह्या सगळ्या प्रोसेस ऑनलाईन आहेत, ह्याला आपण स्वतः ऑनलाईन नोंदणी करू शकतो. नोंदणी करण्यासाठी काय, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपले डॉक्युमेंट्स सगळे तयार ठेवणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट्स काही रजिस्ट्रेशनला लागतात, काही ऍडमिशनला नंबर लागल्यानंतर लागतात. तर हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ज्यामध्ये जर तुम्ही केंद्राच्या प्रोसेसमध्ये जात असाल, तुम्ही एम सी सी किंवा आयुष्य प्रोसेसमध्ये जात असाल, तुमच्याकडे केंद्र शासनाचे कॅटेगरी सर्टिफिकेट असणं गरजेचे आहे. जर तुम्ही तिथे कोटा आपली कॅटेगरी मेन्शन केली तर केंद्राचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये भाग घेताय तर तुमच्याकडे महाराष्ट्राचं caste certificate, E W S certificate जे काय असेल ते महाराष्ट्राचं असणं गरजेचं आहे. अदर स्टेटमध्ये आपण ओपनमध्ये एंटर करतो तेव्हा तिथं तेवढे जास्त सर्टिफिकेट्स नाही, फक्त बेसिक ओपन कॅटेगरीला जे लागतात ते सर्टिफिकेट्स लागतात. कॅटेगरी सर्टिफिकेट अदर स्टेटमध्ये चालत नाही. पण तुम्हाला कुठल्याही काउन्सिलिंगमध्ये जाण्यासाठी सगळे तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि परत लक्षात घ्या, प्रत्येक प्रोसेससाठी वेगवेगळी फीस असते, कुठे वेगळं डिपॉझिट असतं, कुठे वेगळी एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला इथे आपण बघूयात, इथे आपण बघूयात एम सी सी मध्ये जायचं असेल, डीम मध्ये जायचं असेल तर तुम्हाला दोन लाख डिपॉझिट आहे. गव्हर्नमेंटमध्ये जायचं असेल तर तुम्हाला दहा हजार डिपॉझिट आहे. आयुषमध्ये सेम डीम मध्ये जायचं असेल पन्नास हजार डिपॉझिट आहे. सेंट्रलमध्ये जाण्यासाठी I think पाच हजार डिपॉझिट आहे. महाराष्ट्रामध्ये भाग घेण्यासाठी स्टेट कोटामध्ये भाग घ्यायचा असेल तर एक हजार फीस आहे. जर I Q कोटामध्ये भाग घ्यायचा असेल तर सहा हजार फीस आहे. तर प्रत्येक प्रोसेससाठी शासनाची वेगवेगळी फीस असते.
तर प्रत्येक प्रोसेसचं ब्रोशर रिलीज करण्यात येतं, म्हणजे त्या ती प्रोसेस कशी असणार, त्याच्यामध्ये कसं वाटप होणार, त्या प्रोसेसबद्दल डिटेल माहिती इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेली असते. ती ब्रोशरमधली माहिती आपण बघून, ती माहिती वाचून आपण पुढे जाऊ शकतो. प्रत्येक प्रोसेससाठी वेगवेगळे एलिजिबिलिटी रूल्स पण आहेत. एलिजिबिलिटी रूल्स म्हणजे काय की कुठल्या प्रोसेससाठी किती पात्रता. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही इकडे बघाल की सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये किंवा एम्समध्ये तुम्हाला जायचं असेल किंवा एफ एम सीमध्ये जायचं असेल तर थोडे बोर्डचे क्रायटेरिया थोडे वेगळे आहेत. तुम्हाला बोर्डमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क्स, काही काही ठिकाणी साठ टक्के मार्क्स लागतात. तसंच वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे की ग्रुपिंगसाठी आपल्याला पी सी बीमध्ये पन्नास टक्के मार्क्स लागतात. ओके, तर ग्रुपिंग नसेल तर तुम्हाला कुठेच ऍडमिशन घेता येत नाही. पण कुठे कुठे एलिजिबिलिटीचे रूल्स थोडे चेंज चेंज केलेले असतात, ते आपण माहिती करून घ्यायचे. व्हेटरनरीसाठी जनरली पन्नास टक्के क्रायटेरिया आहे आणि कॅटेगरीसाठी सत्तेचाळीस पॉईंट पाच हा एक वेगळा क्रायटेरिया तिथं दिलेला आहे. हे वेगवेगळे क्रायटेरिया प्रत्येक रूल्स आहे, प्रत्येक प्रोसेससाठी वेगवेगळे क्रायटेरिया आणि वेगवेगळे रूल्स अप्लाय केलेले असतात. ओके, प्रत्येक प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं, डॉक्युमेंट अपलोड करावं लागतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागतं आणि चॉईस फिलिंग करावी लागते. यामध्ये डॉक्युमेंट अपलोड व्हेरिफिकेशन कुठे आधी होतं, कुठे नंतर होतं, म्हणजे कुठे कुठे रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग होते, नंबर लागल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड आणि व्हेरिफिकेशन होतं, कुठे कुठे आधीच हे सगळं करावं लागतं. प्रोसेस टू प्रोसेस हे व्हॅरी करतं, पण ह्या चारही गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडे रजिस्ट्रेशनसाठी सगळी माहिती, आपले सगळे डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ज्या प्रोसेसमध्ये आपल्याला जायचं आहे त्या प्रोसेसमध्ये किती कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजेसला आपल्याला कशा प्रकारे ऑर्डर द्यायची आहे हे देखील आपल्याला डिसाईड होऊन झालं पाहिजे. ओके, आणि आता अदर स्टेटमध्ये जर तुम्हाला जायचं असेल, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किंवा सेंट्रल काउन्सिलमध्ये जायचं नाही, तुम्हाला बाहेरच्या राज्यामध्ये एम बी बी एस किंवा बी डी एससाठी किंवा बी एम एससाठी जायचं असेल तर तुम्हाला काही एक्स्ट्रा डॉक्युमेंट्स लागतात. त्याबद्दलची माहिती तुम्ही त्या त्या राज्यानुसार घेऊन तयार ठेवायची आहे, ते डॉक्युमेंट्स इश्यू करून घ्यायचे आहेत. फॉर एक्झाम्पल मोस्टली तुम्हाला बाहेर जायचं असेल तर मायग्रेशन लागतं. मायग्रेशन सगळ्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचे. एच एस सी बोर्डच्या वेबसाईटवर आपण स्वतः मायग्रेशनला अप्लाय करू शकतो. फक्त तुमची टी सी आणि बारावीची मार्कशीट आणि शंभर रुपये ऑनलाईन पे केले की तुमचं मायग्रेशन निघून जातं. मायग्रेशनला फिजिकली अप्लाय करायचं आणि मायग्रेशन अप्लाय केल्यानंतर तीन चार दिवसांनी बोर्डच्या ऑफिसमध्ये जाऊन स्वतः आपण मायग्रेशन कलेक्ट करू शकतो, जर काढलं नसेल तर. ही झाली जनरल माहिती. आता बघूयात डॉक्युमेंट्स नेमके काय लागणार आहेत. तर नेमके महाराष्ट्राच्या प्रोसेससाठी किंवा मेडिकल ऍडमिशनच्या प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट लागणार आहेत हे या क्यू आर कोडमध्ये आपल्याला आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे त्यांनी हा क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करू शकतात. त्यामध्ये एक व्हिडिओची लिंक आहे, त्या व्हिडिओमध्ये डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की मेडिकल काउन्सिलिंगसाठी यावर्षी काय डॉक्युमेंट लागतात, ते डॉक्युमेंट त्या प्रकारे आपण तयार करून ठेवायचे आहेत, इश्यू करून ठेवायचे आहेत. ओके, त्यानंतर आपण बघूयात की महाराष्ट्राची प्रोसेस जी आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाची आहे ती नेमकी कशी असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राची प्रोसेस कुठल्या वेबसाईटवर होते, ती म्हणजे C E T cell dot Mahacet dot O R G या वेबसाईटवर ही प्रोसेस करण्या प्रोसेस होते. सगळ्यात पहिल्यांदा या प्रोसेसचा शेड्यूल डिक्लेअर करण्यात येतो आणि सोबतच याचं इन्फॉर्मेशन ब्राउचर देखील डिक्लेअर करण्यात येतं. तुम्हाला वेळापत्रक आणि इन्फॉर्मेशन ब्राउचर डिक्लेअर करण्यात येतं. इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये सगळे नियम, अटी, बऱ्याच प्रमाणामध्ये सगळे रूल्स आणि रेग्युलेशन्स दिलेले असतात. काही चेंजेस झाले असतील तरी तिथे दिलेले असतात की आपण कुठल्या राऊंडमध्ये जाऊ शकतो, कुठल्या राऊंडमध्ये आपल्याला गोष्टी फायनल करायच्या असतात, कुठल्या राऊंडमध्ये आपण बाहेर पडू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी शेड्यूल नंतरच्या इन्फॉर्मेशन ब्राउचर त्याच्यामध्ये दिलेल्या असतात. त्यानंतर काय होतं, आपलं रजिस्ट्रेशन स्टार्ट होतं की आपल्याला रजिस्ट्रेशनची वेळ देण्यात येते की या या तारखेपासून या तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, त्यावेळेस रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आणि महाराष्ट्राच्या प्रोसेसमध्ये तरी रजिस्ट्रेशन करतानाच डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. व्हेरिफिकेशन कधी होणार याच्या याचं शेड्यूल आल्यानंतर कळेल. मागच्या वर्षी व्हेरिफिकेशन चालूमध्ये झालं होतं, याच्या आधी व्हेरिफिकेशन कॉलेजचा नंबर लागल्यानंतर झालं होतं. ओके, त्यानंतर काय, सबमिशन आणि फीस पेमेंट. तुम्ही फॉर्म भरलाय, डॉक्युमेंट अपलोड केलेत, पण त्या फॉर्मचं सबमिशन म्हणजे तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि त्याचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये फॉर्म सबमिट होत नाही. तुम्हाला शासनाची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुमचा फॉर्म भरून तुमचा ॲप्लिकेशन नंबर तयार झाला, त्यानंतर तुम्ही पुढची माहिती भरली, डॉक्युमेंट अपलोड केले, पण तो फॉर्म सबमिट करणं, त्याचं पेमेंट करणं गरजेचं आहे. पेमेंट केल्याशिवाय तुमचा फॉर्म सबमिट होत नाही. ही पूर्ण प्रोसेस ऑनलाईन असणार आहे. हे सगळं संपल्याच्या नंतर येणार तो म्हणजे आपला महाराष्ट्राचा provisional state merit list number, ज्याची आपण वाट पाहतोय, कारण तो आल्यानंतर आपल्याला प्रिसाइजली कळतं की आपल्याला कुठे काय लागू शकतं. त्यानंतर जर आपल्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असेल, प्रोव्हिजनल एस एम एलमध्ये आपल्या नावामध्ये, कॅटेगरीमध्ये, कशामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर करेक्शन किंवा क्वेरी आपण टाकू शकतो. त्यामध्ये दुरुस्ती करायला एक छोटीशी विंडो आपल्याला मिळते. पण मी सगळ्यांना म्हणेन की ह्या विंडोचा फायदा घ्यायचा नाहीये की ह्या विंडोकडे लक्ष द्यायचं नाहीये. आपण फॉर्म भरतानाच दोन वेळेस तीन वेळेस चेक करून अचूक फॉर्म भरायचा आहे, घाई गडबड करायची नाहीये. कारण एकदा तो फॉर्म सबमिट झाला की परत तो फॉर्म बदलता येत नाही. फॉर्म आपल्या सी नीटच्या ॲप्लिकेशन नंबरवरून जनरेट झाल्यामुळे ते परत ते डिटेल्स घेतले जात नाहीत. ओके, तेव्हा प्रोव्हिजनल एस एम एल येतो, त्यात काही दुरुस्ती असेल तर ती बघता येते. त्यानंतर फायनल एस एम एल येतो आणि फायनल एस एम एल आला म्हणजे प्रोव्हिजनल आणि फायनलमध्ये थोडासा फरक असतो. त्यानंतर तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरू शकता. म्हणजे बघा, प्रोसेस जरी सुरू झाली तर तुमचे ऑप्शन भरायला तुम्हाला इतके काही एक दोन आठवड्यापेक्षा जास्त वेळ जातो. त्याच्यामध्ये registration, document upload, verification, provisional S M L, correction, final S M L हे सगळं येतं. त्यानंतर एक तीन ते पाच दिवस आपल्याला दिले जातात आपले चॉईसेस भरण्यासाठी आणि त्यानंतर अलॉटमेंट होतात. अलॉटमेंटचे काय नियम असतील, कसे असतील ते इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये रिलीज होईल. तर ते जसं रिलीज होईल तसं आम्ही तुम्हाला आपल्या सोशल मीडिया माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. ओके, तर ही झाली महाराष्ट्राची ऍडमिशन प्रोसेस. I hope ही सगळ्यांना सम-, समजली असेल. एकदम सोपी आहे, काही अवघड नाही आहे. इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये सगळं माहिती दिलेली असणार आहे. शेड्यूल आपल्याला आला की आपल्याला कळेल कसं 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 करायचे. पण या प्रकारचे टप्पे असणार आहेत आणि पाचवा टप्पा आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, जेणेकरून खूप विद्यार्थ्यांना कळेल की आता माझ्या मार्कावर मला नंबर कुठे लागतो, लागतो का नाही, हे एस एम एल आल्यानंतर अंदाजा येतो. आणि इव्हन काही कॉलेजेस वाढले असतील तर ते देखील तुम्हाला इथेच कळतात. आपल्या मोस्टली आपल्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये कॉलेजची यादी येते, तर तिथे आपण ते करू शकतो.
इथे एक छोटासा मुद्दा राहून गेला. फायनल एस एम एल आल्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरण्याच्या आधी इथे एक सीट मॅट्रिक्स येते, सीट मॅट्रिक्स. त्या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला कुठे किती सीट्स आहेत, मॅनेजमेंट कोटाच्या किती सीट्स आहेत, स्टेट कोटाच्या किती सीट आहेत, सगळं आपल्याला फायनल एस एम एल नंतर ऑप्शन फॉर्म भरण्याच्या आधी आपल्याला सीट मॅट्रिक्स येतं. इथे लिहायचं राहिले पण ते तुम्ही लक्षात घ्या. सात नंतर इथे सीट मॅट्रिक्स येतं, त्यानंतर तुम्ही प्रेफरन्स फॉर्म भरू शकता. म्हणजे काही कॉलेजेस जर वाढली तर ते तुम्हाला इथे सीट मॅट्रिक्समध्ये कळतात. इन्फॉर्मेशन ब्राउझरमध्ये काही यादी असते, पण सीट मॅट्रिक्समध्ये फायनल यादी असते जे कॉलेज या राऊंडमध्ये वाटप होणार आहेत. ओके, आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय चुका होतात हे लक्षात घ्यायचं आणि चुका काय अवॉइड करायच्यात. आपण गडबड करतो या प्रोसेसमध्ये, आपले डॉक्युमेंट्स क्लिअर नसतात म्हणून बऱ्याच चुका होतात. त्या मिस्टेक्स आपण अवॉइड करायच्यात. कशा अवॉइड करायच्यात? सगळ्यात पहिल्यांदा आपण शेड्यूल आणि डेट्स माहिती आपल्याला करून ठेवायचं की आपल्याला नोंदणीची किती ते किती तारखेपर्यंत नोंदणी करायची आहे ते आपण लक्षात घ्यायचे. नोंदणीची प्रक्रिया कशी असणार आहे, नियम काय असणार आहेत, एकदा फॉर्म भरला तर परत भरता येतो का, डिस्क्वालिफाय होतो काय नाही, ते सगळं आधी माहिती करून घ्यायचंय. यावर्षी प्रोसेसमध्ये काही बदल झाला आहे का हे आधी माहिती करून घ्यायचंय. हे जर माहिती करून घेतलं, शेड्यूल माहिती करून घेतला, तारखा माहिती करून घेतला तर चुका व्हायचे चान्सेस कमी होतात. दुसरं काय, फॉर्म भरायला लागलीच फॉर्म सुरू झाले, पहिल्या दिवशी फॉर्म भरतो अशी गडबड करायची नाहीये. फॉर्ममध्ये बऱ्याच गोष्टी शासनाकडनं अपडेट होत असतात, बरीच इन्फॉर्मेशन ते नव्याने घेत असतात, तेव्हा पहिल्या दिवशी तरी फॉर्म भरायला थोडंसं थांबायचंय. तुम्ही पहिल्या दिवशी तेवढी घाई करायची नाहीये. ओके, त्यानंतर महत्वाचं म्हणजे बरेच विद्यार्थी डॉक्युमेंट्स काउन्सिलर्सकडे देऊन निवांत राहतात. तर बघा, काउन्सिलर्सकडे मोठ्या प्रमाणामध्ये ऍडमिशन्स असतात. तुम्ही दिलेले डॉक्युमेंट त्यांनी एकत्र जमा करून त्यांना साईजमध्ये कन्वर्ट करून ते ठेवण्यामध्ये व्यस्त असतात. बऱ्याचदा नजर चुकीमध्ये कोणी असं जाणून बुजून करत नाही, पण नजर चुकीमध्ये एखादा डॉक्युमेंट एक्सपायर झालेला असतो, पण तो कधी कधी लक्षात येत नाही. तेव्हा आपलं काम आहे की आपण प्रोसेसमध्ये भाग घेतोय तर आपल्याला डॉक्युमेंटची यादी आपण सांगितली कशी आहे काय आहे, आपले डॉक्युमेंट आपण स्वतः क्रॉस चेक करून ठेवणं गरजेचं आहे. आणि ते जर तुम्हाला कन्फर्मेशन हवं असेल तर तुम्ही कुठल्याही तज्ज्ञ व्यक्तीला, कुठल्याही काउन्सिलरला भेटा, त्यांना एकदा तुमची फाईल दाखवा की सर माझे हे डॉक्युमेंट्स ते सगळे व्यवस्थित आहेत का बघा. ते किंवा त्यांची टीम तुमचे ते फॉर्म बघतील आणि तुम्हाला सांगतील हा हे डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. ओके, तर तुमचे डॉक्युमेंट स्वतः क्रॉस चेक करा. आधी डॉक्युमेंट काय आहेत माहिती करून घ्या, कारण तुम्हाला जर बाहेर जायचं आणि तुम्ही जर मायग्रेशन सर्टिफिकेट काढलेलंच नसेल तर मग आपल्याला बाहेर जाता येत नाही. त्या केसमध्ये कुठल्या प्रोसेससाठी काय डॉक्युमेंट्स आहेत माहिती करणं आणि आपले डॉक्युमेंट क्रॉस चेक करणं सगळ्यांनी गरजेचं आहे. त्यानंतर काय, जर रजिस्ट्रेशनचं पोर्टल सेम असेल, मागच्या वर्षी जशी नोंदणी केली तशीच असेल, तर दोन हजार तेवीसचा फॉर्म भरायचा व्हिडिओ आपण पाहायला पाहिजे आणि दोन हजार चोवीसचा व्हिडिओ नंतर रिलीज आपण आम्ही रिलीज करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण जर सेम इंटरफेस आला फॉर्म भरायचा तर तेवीसचा व्हिडिओ आपण बघायचा की दोन हजार तेवीसला फॉर्म कसा भरायचा होता. त्यानंतर दोन हजार चोवीसचा फॉर्म भरून आम्ही तुम्हाला काही सॅम्पल दाखवतो. तर ते चोवीसचा फॉर्म देखील तुम्ही दोन वेळा बघायचा आहे, त्यानंतरच तुम्ही स्वतःचा फॉर्म भरायचा आहे. तर बघा, हे आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही स्वतः फॉर्म भरायचा, पण फॉर्म भरण्याच्या आधी तुम्हाला स्वतःला माहिती पाहिजे की फॉर्म नेमका कसा भरायचा असतो. ते बघितल्यानंतर तुम्हाला स्वतःचा फॉर्म भरणं सोपं होऊ शकतं, तुम्हाला काय काय महत्त्वाच्या गोष्टी त्या लक्षात येऊ शकतात. ओके, फॉर्म सबमिट करण्याच्या आधी प्रत्येक छोटी छोटी गोष्ट लहान मुलांसारखी चेक करायची. अगदी काही जरी असेल तरी ते चेक करूनच कंप्लीट करायचा, कारण मेडिकलचा फॉर्म जर चुकला तर तुम्हाला बरेच त्रास होतात, तो फॉर्म एडिट करता येत नाही, मुंबईपर्यंत जावं लागू शकतं. तेव्हा काळजीपूर्वक हे पूर्ण काउन्सिलरवर जबाबदारी टाकायची नाही किंवा कुठल्या तरी कॅफेवाल्यावर जबाबदारी टाकायची नाही. आपला फॉर्म भरताना आपण आपला फॉर्म व्यवस्थित काळजीपूर्वक बघायचा, काही चूक होणे याची स्वतः खात्री करायची. ओके, कारण चूक झाली तर पुढचा व्यक्ती तुम्हाला फक्त सॉरी म्हणू शकतो, पण त्या चुकीचा परिणाम तुम्हाला भोगावा लागतो, तुम्हाला त्याची धावपळ करावी लागते. त्यानंतर एक महत्त्वाचं आहे ते म्हणजे चेकलिस्ट. फॉर्म भरताना काय महत्त्वाचं आहे त्याची एक वेगळी चेकलिस्ट आम्ही तुम्हाला देणार आहेत. जसा फॉर्म सुरू होईल लवकरात लवकर आम्ही ती चेकलिस्ट तुमच्यापर्यंत देऊ. तर ती चेकलिस्ट येईपर्यंत फॉर्म कोणी भरायला स्टार्ट करायचं नाहीये आणि फॉर्म भरताना ती चेकलिस्ट हातामध्ये ठेवायची. फॉर्म एका स्टेपपर्यंत आल्यानंतर ते सगळी माहिती परत चेक करायची की बाबा ही माहिती आपण जी फॉर्ममध्ये भरली ती आपण स्वतः बरोबर घेतली आहे का, आपल्या मार्कशीटवरून घेतली आहे का, नाव बरोबर घेतलंय का, सगळं व्यवस्थित चेक करायचं. एक चेकलिस्ट आम्ही रिलीज करू लवकरच. तो फॉर्म सुरू झाला की आम्ही रिलीज करू. ते चेकलिस्ट आपण हातात घेऊन बसायचे आणि चेकलिस्टवर सगळ्या गोष्टी टिक करायच्यात की बाबा हे माझं नाव बरोबर गेलं, माझे मार्क्स बरोबर गेले, माझे दहावीचे मार्क्स बरोबर गेले, माझी कॅटेगरी बरोबर गेली, माझं जेंडर बरोबर गेलं, हे सगळं व्यवस्थित तुम्ही चेकलिस्टमध्ये टिक करायचे, जेणेकरून मिस्टेक्स होणारच नाहीयेत. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी डाऊट आला तर तुम्ही जे कोणी यातलं एक्सपर्ट असेल त्यांच्यापर्यंत रीच आउट करा. महाराष्ट्रामध्ये, लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काउन्सिलर यामध्ये काम करतात. एखादा डाऊट असेल एखाद्या काउन्सिलरकडनं क्लिअर होत नसेल, दुसऱ्या काउन्सिलरला विचारा, तीन चार जणांकडनं त्याच्यावरती ओपिनियन घ्या. पण डाऊटमध्ये असाल तर तुम्ही फॉर्म भरू नका. मग तो डाऊट फॉर्मबद्दल असेल किंवा डॉक्युमेंटबद्दल असेल, जो काही तुमचा डाऊट असेल तो एका एक्सपर्ट व्यक्तीकडनं तुम्ही क्लिअर करून घ्या, त्यानंतरच प्रोसेसमध्ये भाग घ्या. शेवटचं आणि महत्त्वाचं, तुम्ही सबमिशनच्या आधी प्रत्येक फील्ड जी फॉर्ममध्ये आपण भरली ती व्यवस्थित चेक करायची, शांतपणे चेक करायची, चूक करायची नाही. खूप जण कॅटेगरी सांगताना ते एन टी कॅटेगरी, एस बी सी कॅटेगरीमध्ये असतात, पण नीटच्या मार्कशीटवर आपली ओबीसी लिहिलेली असते, तर ते सरळ तसं सांगून देतात की आम्ही ओबीसीमध्ये आणि फॉर्म ओबीसीमध्ये सबमिट करतात आणि नंतर लक्षात येतं की अरे आपला फॉर्म चुकला. खूप जण जेंडर चुकतात. ह्या सगळ्या गोष्टींमधनं आपण वाचायचं आहे, ह्या गोष्टी आपण चुकू द्यायच्या नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली चेक करायच्या आणि मगच फॉर्म सबमिट करायचा. सबमिट करण्याच्या आधी फॉर्म नक्की एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा पाहायचा आणि मगच सबमिट करायचा आहे. आणि तुमच्या चुका जर तुम्हाला होऊ द्यायच्या नसेल तर वेळोवेळी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनलवरती आमच्याशी कनेक्टेड राहा. इथे कनेक्टेड राहिल्यानंतर आम्ही वेळोवेळी लाईव्ह अपडेट देत राहतो की काय महत्त्वाचं आहे, काय वेबसाईटमध्ये काही फ्लॉ आहे का, हे सगळं आम्ही तुम्हाला टाक टाकत जातो आपल्या व्हॉट्सअप, यूट्यूब आणि टेलिग्रामवरती. तर तुम्ही सगळ्यांनी तिथे कनेक्टेड राहणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या माहितीचे updates वेळोवेळी मिळतील. ओके, आता कसं कनेक्टेड राहायचं टेलिग्रामसाठी हा क्यू आर कोड आहे आपला, हा सगळ्यांनी, मी काही सेकंद थांबतो या स्क्रीनवरती, हा क्यू आर कोडचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, किंवा तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही टेलिग्रामच्या चॅनलमध्ये आपल्या जॉईन होऊ शकतात. नीटचा व्हॉट्सअप ग्रुप जो आहे सध्या तीन नंबरचा ग्रुप आपल्याकडे अवेलेबल आहे, तो तुम्ही जॉईन करायचा. तो जर फुल झाला तर चौथा ग्रुपची लिंक आम्ही थर्ड ग्रुपच्याच डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ, तिथे तुम्ही नीट ग्रुप फोर पण जॉईन करू शकता. पण सध्या तरी टेलिग्राम जॉईन केला तुम्हाला सगळे अपडेट मिळतील, जुने अपडेट पण मिळतील.
व्हॉट्सअप ग्रुपसाठी सध्या हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल ज्याच्यावरती वेळोवेळी सगळे अपडेट पडतात, डॉक्युमेंट कसे काढायचे आहेत, मायग्रेशन कसं काढायचं आहे, कुठल्या राज्याचं वेगळं, कुठला कागद कसा काढायचा आहे, ही सगळी माहिती आपल्या यूट्यूबवरती वेळोवेळी पडत राहते. आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. ह्या सगळ्यांचे क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून तिथे जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्ही ऑलरेडी नीटच्या ग्रुपमध्ये व्हॉट्सअपचा असाल तर तुम्हाला ॲड केलं जाणार नाहीये. टेलिग्राम चॅनल पब्लिक आहे, कोणी देखील ॲड होऊ शकतं. तर टेलिग्रामवरती सगळ्यांनी कनेक्टेड राहा. टेलिग्रामवरती जुने अपडेट देखील पाहता येतात. तुम्ही आज जर जॉईन झाला तर आजच्या आधीचे अपडेट तुम्हाला पाहिजे असेल मेडिकलमधल्या, त्या सगळ्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. यूट्यूबवरती तुम्हाला सगळे महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. ओके, या व्यतिरिक्त फ्री अपडेटसाठी आपण आपला टेलिग्राम चॅनल आहे, सगळ्या ॲडमिशनच्या फ्री updates आपण आपल्या टेलिग्रामवरती सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी देतो. तेव्हा हा क्यू आर कोड तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा जॉईन करा, किंवा तुम्ही टेलिग्रामवरती माझं नाव सर्च करू शकता योगेश्वर गुट्टे. ते जॉईन टाकल्यानंतर तुम्हाला मेडिकल इंजिनिअरिंगचे दोन पब्लिक चॅनल येतील, त्यातलं तुम्ही एक चॅनल जॉईन करा जो की मेडिकलसाठीचा आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील, काही गोष्टी असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉल विद्यार्थी आणि पालकांचे आम्हाला येतात. सगळ्यांचे कॉल अटेंड करणं होतील असं शक्य वाटत नाहीये. इंजिनिअरिंगचं पण काही ना काही काम चालू आहे, जेईचं पण काही ना काही काम चालू आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे म्हणजे प्रश्न किंवा जर त्यांना टाईप करता येत नसेल तर व्हॉइस मेसेज करून तुम्ही या नंबरला पाठवा. लवकरात लवकर आम्ही त्यांना उत्तर द्यायचा प्रयत्न करू आणि तुम्हाला चांगल्यातलं चांगलं गायडन्स कसं देता येईल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. ही झाली मेडिकल ऍडमिशन प्रोसेस कशी असणार याबद्दलची माहिती. मेडिकल ऍडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.